Thank you.
Mira,
4000 mAh ची बॅटरी आहे.
एक, दोन, तीन, चार.
त्यांना दाखव. हां, चार.
बसे बसे.
हे एक्सप्लेन कर आईला काय करायचं.
हाँ, नीचे बसे बसे उधर.
यस, उधर देख के बताओ क्या क्या है ये.
उधर दिखे दिखे, देखो देखो.
देखो, ओके.
उधर उधर दे दो.
हो, बघतोय. हे बघ.
माझे केस कसे आहेत? काय केलं ते काय? दे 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 दे.
ये 1920 दाखवते.
1920, ओके.
ओपन नहीं.
ओपन का नाही?
स्पेसिफिकेशन सांग.
ये नहीं.
Look at this.
Wow.
Wow, this looks heavy.
It has 4000 mAh battery and the air pressure can go up to 150 PSI.
Portronics. Okay, दे बाबाला, पायावर पडेल. हो.
Yes.
आता दोन मध्ये हा बघ बा तिथे.
हो, आता ठेवून देऊया आपण.
वायर आहे.
हे न्यू आहे, हे न्यू आहे.
Yes, it is new special. Yes.
हे पिशाचे न्यू आहे.
ही वायर आहे.
ही वायर आहे.
चार्जिंग वायर आहे.
चार्जिंग केबल आहे.
मी दोन दोन ये मध्ये बासे बाबा.
आणि स्प्रिशूच्या हातात काय?
ये मध्ये मासे
हे हो, आईला दाखव. व्हेरियस टाइप्स ऑफ कनेक्टर्स आहेत ते.
तर हे घे स्प्रिशा.
हे घे.
हे व्हेरियस टाइप्स ऑफ कनेक्टर आहे. तीन टाईपचे कनेक्टर आहे.
दे बाबू इथे.
आता आपण याला जॉईन करू आणि आपण या बॉलमध्ये हवा भरूया. ओके.
पैसे इथे देते दे.
काय म्हणतात ते याला? हा.
याला म्हणतात
बोला बोला, आम्ही वाट बघतोय.
Electric air pump.
Electric air pump म्हणतात, ओके.
थांब स्पेशल, काय पण कुठं दे ना ते, दे इकडे, दे इकडे, दे दे बाळा दे.
त्याने आपण सायकलमध्ये पण हवा भरू शकतो ना?
हो, सायकल, मोटर बाईक.
बाईकमध्ये पण. अरे वा.
कार. आणि थांब ना स्प्रिशा.
अजून?
This is Prisha's ball. हा किती हवा गेलेली आहे बघा.
हवा गेली हो.
थांब स्प्रिशू. तर आता पहिला आपण याला पॉवर ऑन करूया.
आता आपण याच्यामध्ये Power on.
Power on झालेला आहे. मोड आता सध्या याचा कार वरती आहे. आपण याला सायकल, बाईक आणि फुटबॉल. फुटबॉलवर 8चा प्रेशर असला पाहिजे. ओके.
एटचं प्रेशर, ओके. विशू, जरा मागेच हो.
I don't know why this is
अभी अभी.
कुठे पण टोचायचं का नाही ना?
स्पेशा.
हा.
नाही ना, त्याला दिला असतो ना छेद.
त्याचं होल.
ड्यू टू सम reason. हा, गेलं गेलं. ए, थांब ना ग. आणि आता स्टार्ट.
आतमध्ये गेलं.
स्टार्ट.
आणि आता स्टार्ट. आवाज येतो तुम्हाला? बाजूला हो बाळा, पक्षू, बाजूला हो. हवा भरत आहे.
आता 3.5 झालेला आहे. आपण एवढा ते स्टॉप करूया. एवढी हवा बस झाली ना?
आपण बघायची किती हवा हवी. अरे वा, मस्तच झालं बघा.
एवढा बस झाला आपल्याला.
बस झाला आपल्याला.
असं.
प्रिशू, ये now throw, throw. Wow, जान आ गई इसमें. जीव आला ना बाळा त्याच्यात.
अजून बॉल घेऊन ये त्याचे सगळे. अजून दुसरा बॉल घेऊन ये.
अजून दुसरा बॉल. अरे.
याला हवा भरायची आपण.
बघू बघू तो कसा आहे. खाली दबून
घेते हे तुम्हाला तुटते तुटते बोल.
खूपच छान झाला रे.
थांब बाबा, थांब बाबा. 6.5, 5.5 पर्यंत भरली. भरपूर झाली.
बघू आता याला आपण प्रेस करून बघू. प्रेस होत नाही.
प्रेस नाही होत आहे आणि उडतंय.
बाउन्स बघा. आमची स्प्रिशा.
अजून एक, अजून एक दे.
अजून एक बॉल बघते आहे.
बीच बॉल दे. ये. ये बॉल को देखो.
हा. हा हा बॉल बघा, हा त्याच्यात जीवच नाहीये.
याच्यात भरायचं, इथून भरायचं बाळा आपण.
स्प्रिशा, थोडी लांब व्हा, मागे व्हा.
थांब बाळा, थांब.
ए, तू का चालू करते? थांब. पिलू.
स्प्रिशा, थांब बाळा.
पिलू, थांब. 4.5.
एवढं बस झालं.
नाही, अजून पाहिजे आम्हाला.
कुठून जायला नाजूक आहे.
कुठून जाईल?
हम्म.
थांब ना पिलू.
दाखव ते आईला, दाखव.
हे बघ, हे बघ, आता याला मी दाबून बघते. असा थोडासा दबतोय फक्त तो, आधी खूपच दबत होता. बघा, बाउन्स बघा किती. ये. आणि कितीला आणलं हे प्रोडक्ट? कुठून आणलं?
1600चा आणलेला आहे फ्लिपकार्ट वरून.
1000.
पिशू बाळा, थांबा.
अरे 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 अरे, बंद कर.
हा, करते. आता आपण ऑफ केलेला आहे याला. पिशू, पिशू.
चलो, व्हॅल्यू फॉर मनी आहे की नाही? की असंच?
इंडीड व्हॅल्यू फॉर मनी आहे.
इंडीड व्हॅल्यू फॉर मनी. जर तुम्हाला गरज असेल, तुमच्याकडे सायकल असेल, फुटबॉल असेल, तरच तुम्ही घ्या, नाहीतर हे एका जागी पडून राहणारे इलेक्ट्रॉनिक्स आहे. <laughs> बाय स्प्रिशा, बोल like, share and subscribe.
Bye.
Bye bye.
Bye bye.
Yes.